नमस्कार शेतकरी बांधवांनो, मानसी ॲग्रो फार्म, शनी मांढर, तालुका जिल्हा नंदुरबार. पेरू बहार नियोजन. बहार म्हणजे जेव्हा आपण बहार धरतो छाटणीपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांना अडचण येत असते. दुसरी गोष्ट, आता ह्या उन्हाळ्याचा बहार जास्त रिस्की असतो, कारण अक्षरशः टेम्परेचर चौवेचाळीस पंचेचाळीस चालू आहे आणि ह्या वेळेस ह्या काळात अक्षरशः लेकरासारखं सांभाळावं लागतं बागेला. आता तुम्ही बघू शकता हे आपलं सेटिंग वगैरे, फळाची क्वालिटी, चमकदार फळं आहेत. शेतकरी बांधवांनो, उन्हाची तीव्रता ही खूप जबरदस्त वाढते, म्हणून पाणी देताना सहसा संध्याकाळी किंवा रात्रीच पाणी द्या बागेला. दिवसा भर उन्हात दुपारी पाणी देऊ नका. बऱ्याच शेतकऱ्यांना अडचण येते, शॉक बसते, म्हणून शक्य झालं तो संध्याकाळीच पाणी द्या. काही असते काही ठिकाणी लाईटीचा प्रॉब्लेम, वीज विजेचं टाईम वेगळं असतं, त्यामुळे एखाद वेळेस ठीक आहे, परंतु शक्य झालं तोवर संध्याकाळी किंवा रात्रीच पाणी द्या. आणि मॅसेजही आले मला, बऱ्याच शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येते की शॉक बसते उन्हाचा, पानं करपणं किंवा झाडं ट्रेसमध्ये जाणं, हे बरेच अडचणी येते, बरेच गोष्टी घडते. त्यामुळं सोपी गोष्ट आहे शेतकरी बांधवांनो, पंधरा दिवस महिन्याच्या अंतरानं एक चांगलं मायक्रोन्यूटन मिलांज वगैरे किंवा सीवीड ॲमिनो फुलविक असलेलं चांगलं ग्रोथ प्रमोटर हे ड्रिपनं द्या. मिलीबागची अडचण असेल तर स्लेअर प्रो एक लिटर एकरी ड्रिपनं द्या. बाकी स्प्रे वगैरे आपण घेतच राहतो, मोनो म्हणा, डेंटासू म्हणा किंवा बुप्रोफेन्झिन वगैरे, किंवा मिलीबागसाठी आपलं मी मागाशी बोललो होतो एक टी आर एम म्हणून, त्याचा पण चांगला रिझल्ट आहे. ह्या गोष्टी ड्रिपनं देत राहा. आणि जर कधी समजा आपल्या बागेला उन्हाचा स्ट्रोक बसत असेल, ट्रेसमध्ये जात असतील झाडं, तर दहा पंधरा दिवसाच्या अंतरानं एक साधे साधे आपण फळासाठी बुरशीनाशकचे स्प्रे तर घेतो, सोबत एखादा स्प्रे पंधरा दिवसाच्या अंतरानं शेतकरी बांधवांनो मायक्रोन्यूट्रियन तीस ग्रॅम प्रतिपंप plus silicon base silicon base powder silicon घ्या, ज्याच्या करो ज्याच्यामुळे काय होतं, झाडात रोगप्रतिकार सहन करण्याची क्षमता देखील निर्माण होते पानामध्ये आणि उन्हाचा ट्रेसही जास्त बसत नाही. खूप चांगला रिझल्ट आहे. माझ्या बागेला स्वतः मी पंधरा ते वीस दिवसाच्या अंतरानं ते स्प्रे घेत राहतो. त्याच्यानंतर मध्ये लिक्विड फॉर्ममध्ये येतं आपलं आर्थोसिलेसिक ॲसिड आर्थोसिलेसिक ॲसिड त्याचा देखील उन्हाच्या स्ट्रोकला खूप चांगला रिझल्ट आहे. म्हणून ह्या गोष्टी काळजीपूर्वक करत राहणं महत्त्वाचं आहे. कारण आता ह्या निंबू साईजचं फळ झाल्यानंतर ही खरी मेहनत आहे आपली, इथपर्यंत तर आलो आहे, परंतु इथून पुढे देखील चांगल्या प्रकारे नियोजन होणं सगळं व्यवस्थित. कारण आता आपला माल हातात येण्याची ही आता दीड दोन महिन्याची प्रोसेस आहे. ह्या दीड दोन महिन्यात सांभाळणं मग गरजेचं आहे. फॉर्म लावणीच्या आधी कॅल्शियम बोरांचे डोस आपण चालू करतोच, मध्ये नंतर पोषणसाठी तुम्ही झिरो बावन्न चौतीस आहे किंवा आपलं सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस आहे, नऊशे चाळीस वगैरे हे आलटून पलटून देत राहत जा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेतकरी बांधवांनो, हा तरी मे महिना आता सध्या उन्हाचं बागेला सांभाळणं महत्त्वाचं आहे, म्हणून तुम्हाला सांगितलं आहे. एक चांगलं सीवीड वगैरे ड्रिपने द्या, सिलिकॉन, आर्थोसिलेसिक ॲसिड, मायक्रोन्यूट्रॉनचे स्प्रे घेत राहा. हे तुम्ही बघू शकता बागेला ही कॅनोपी वगैरे झाडाची शेंडा जबरदस्त चालू आहे. छाटणी करत्या वेळेस शेतकरी बांधवांनो, जेव्हा पाच फेब्रुवारीला छाटणी केली या बागेची, झाड जेमतेम तीन फूट, तीन सव्वा तीन फुटापर्यंत झाड होतं. आता हे जर पकडलं तर जवळजवळ नाही जास्त पण साडेचार पाच तर फूट हाईट झालेली आहे. एवढं जबरदस्त मस्त ग्रो आहे. दुसरी गोष्ट, पाला ब्रांचेस भरपूर आहेत, त्यामुळं जे सनबर्निंगचं जास्त आपल्याला अडचण येत नाही, एकमेकात सावली आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे, कारण सगळं मेहनत आपण करत राहतो, पण तू एक गोष्ट टळली, एक गोष्ट चुकली ना की नुकसानीला पात्र होत असतो आपण. म्हणून वेळेवर सगळ्या गोष्टी देत राहा. आता आपले काही फळं बाकी अक्षरशः फॉर्म लावणीला येऊन गेलेत, या प्रकारचे झालेत. जेवढे सांगितलं तुम्हाला शेतकरी बांधवांनो, त्या औषधांची प्रत्यक्ष मी फवारणी करून, उपयोग करून, वापरून रिझल्ट घेतलेला आहे. बाकी तुम्ही तुमच्या एरियानुसार तुमच्या कृषी दुकानदारांचा सल्ला घेऊन औषधं बदलू शकता किंवा त्यानुसार वापरू शकता. म्हणून काही शेतकऱ्यांना जे नवीन लागवडवाले असतात आपले शेतकरी बांधव, सगळ्या गोष्टी माहीत पडत नाही, सगळंच बाहेरून सांगितल्यावरही डिटेल पूर्ण माहिती येत नाही, थोडीफार काही ना काही अडचण येत राहते. आता आपल्याला या बागेला सुपारीसारखं आता समजा या ह्या लेवलचं फळ झाल्यानंतर मग अशी एक बराच बराच नाही म्हणता येणार पण थोडाफार अडचण आली थोडी की ते तण थोडं वेळ नसल्यामुळे राहिलं तर तणामुळं आडी येऊन गेली होती.
फळावर चढून, झाडावर चढून फळावर लटकून ती फळाला छिद्र पाडत होती, फळं पोखरत होती. एक स्प्रे घेतला, थोडा आला रिझल्ट, थोडा नॉर्मल आला. त्याच्यानंतर परत मग एक महत्त्वाचा स्प्रे घेतला. तुम्हाला जर कधी समजा अशी अडचण येत असेल, ज्यांची छाटणी लेट झाली असेल फेब्रुवारी एंडिंग किंवा मार्चला, तर येऊ शकते बऱ्याच शेतकऱ्यांना अडचण. तर त्याला साधं साधं आपलं कराटे, सिजंटाचं कराटे पंचवीस एम एल प्लस इमामेक्टिन दहा ग्रॅम आणि सोबत एम पंचेचाळीस बावीस टीन वगैरे किंवा साप बी घेतलं चालतंय, एक बुरशीनाशक याचा स्प्रे घ्या व्यवस्थित, खूप चांगला रिझल्ट आहे. आणि परत सांगतो शेतकरी बांधवांनो, स्प्रे घेताना कळी लागल्यानंतर स्प्रे बागेला स्प्रे घेताना एक गोष्ट कधी लक्षात राहू द्यायची, स्प्रे हा दुपारूनच घ्यायचा तीन चार वाजेनंतर. याचं कारण आहे, कारण कळी उमलायला लागली, पॉलिनेशन व्हायला लागलं, परागीभवन व्हायला लागलं की मधमाशा आपल्या बागेत येत राहतात आणि त्या खूप महत्त्वाच्या आहेत आपल्यासाठी. म्हणून कुठलाही स्प्रे हा सकाळच्या वेळेस घेऊ नका, कारण पॉलिनेशन देखील गरजेचं आहे आपल्याला, पराग परागीभवन होणं, तेव्हाच आपली सेटिंग व्यवस्थित होईल, जेणेकरून मधमाशांना अडचण येणार नाही. आणि जर समजा यदा कदाचित मधमाशा कमी येत असतील बागेत, होतं काही शेतकऱ्यांना येते अडचण, मधमाशा जर कमी येत असतील तर बाजारात औषधं आहेत, हॉनी बी वगैरे काय येतं किंवा परी म्हणून येतं किंवा आपला खाण्याचा गूळ देखील सत्तर पंच्याहत्तर ग्रॅम प्रतिपंपाद्वारे मारला गेला ना तरी देखील त्यांचं प्रमाण वाढतं. म्हणून ह्या बारीक बारीक गोष्टी बघत राहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, आपल्याकडनं जेवढं शक्य झालं तेवढं आपण माहिती देण्याचा प्रयत्न करतो. बाकी काही माहिती लागत असल्यास मानसी ॲग्रो फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काही अडचण आल्यास कॉलही करू शकता. आता ह्या प्रकारे आपल्याला आता थोड्या काही दिवसांनी आपण थिनिंग थिनिंग नंतर फॉर्म बॅगिंग करणार आहोत. हे विदाऊट फॉर्म हे फळ, ही क्वालिटी जरी मेंटेन झाली तरी भरपूर आहे. हे आता जवळजवळ अडीचशे ग्रॅमचं फळ आहे, अडीचशेपर्यंत गेलं असं नाही विदाऊट फॉर्म. प्रति झाड प्रति झाड शंभरच्या वरतीच फळं आहेत आणि खूप चांगली क्वालिटी ही फळांची. म्हणून या जेवढ्या सांगितल्या गोष्टी शेतकरी बांधवांनो वापरत राहा. काही एरियात अडचण येते, मी जे सांगितले ते तिकडे भेटत नाही औषधं, त्यामुळं कृषी दुकानदारांचा सल्ला घेऊन त्याला पर्याय म्हणून जे चांगल्या कंपनीचं वापरा, चांगलं घ्या, चांगला रिझल्ट येईल. धन्यवाद. परत सांगतो, काही अडचण असल्यास मानसी ॲग्रो फार्मला कॉन्टॅक्ट करा. मानसी ॲग्रो फार्म या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.